आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हिंगोली येथून आरोग्य विभागाचे श्री हर्षवर्धन कांबळेजी आपल्याला मानसिक आरोग्य याविषयी माहिती सांगण्यासाठी आलेले आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचं आनंददायी टाळीने स्वागत करूया. क्लॅप. तुम्ही ऐकून घ्यायचं आणि त्याची अंमलबजावणी आपल्या आपल्या पुढच्या आयुष्यात करायची. धन्यवाद.
तसे तुम्हाला समजेल, हे विषय सुद्धा तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये नाही, बरोबर. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन आदित्य बिर्ला ग्रुप आणि एम्पॉवर यांच्या संयुक्त विद्यमानाने संवेदना नावाचा प्रकल्प राबवला जात आहे अख्ख्या महाराष्ट्रभर. त्याची मानसिक आरोग्याविषयी तुम्हाला माहिती देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माझं नाव हर्षवर्धन कांबळे. जसं शरीराचं आरोग्य असते तसं मनाचं एक आरोग्य असते. आता जसं शरीराचं आरोग्य आहे, जसं शरीर बिमार पडतंय त्याचा इलाज होतोय. आता शरीर बिमार झाल्याच्या नंतर समजा तुम्हाला ताप, थंडी किंवा काही शारीरिक आजार जर झाले तर तुम्ही कुठे जाता? दवाखान्यामध्ये जाता. काही घरगुती उपाय करून तो आजार बरा केला जातो. तसंच मना मन सुद्धा आजारी होत असते आणि त्याचं सुद्धा आजारी झालेल्या मनाचं सुद्धा निवारण होते. आता मन जसं आजारी झालं, महाराष्ट्रामध्ये किंवा इतर कुठल्याही ठिकाणी या याबद्दल माहिती जास्त नाही. जसं आपल्याला शरीर बिमार पडल्याच्या नंतर आपण कुठं जायचं, तर तसंच मनाने आजारी झालेल्या रुग्णाला कुठं, कशी आणि कुणाकडून मदत मिळेल यासाठी तुम्हाला माहिती देण्यात येईल. आता मानसिक आरोग्य म्हणजे काय? तर मानसिक आरोग्य म्हणजे स्वतःची क्षमता ओळखून स्वतःची हे बाळा स्वतःची क्षमता ओळखून ताण जो ताण तणाव आहे याचा योग्य असा सामना करणे ही गोष्ट मानसिक आरोग्याशी निगडीत आहे. सामाजिक, कौटुंबिक, आंतरवैयक्तिक नातेसंबंध जो चांगल्या रीतीने सांभाळतो, कुठेही राग, द्वेष या गोष्टी तो मनामध्ये बाळगत नाही, सर्वांसोबत प्रेमाने आणि मनमिळाऊ पद्धतीने जो वागतो ह्या ही सुद्धा गोष्ट मानसिक आरोग्यामध्ये येत असते. दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही जे वावरता, वागता, ज्या गोष्टी अनुभव घेता, चांगले अनुभव, वाईट अनुभव, या सगळ्या गोष्टी मानसिक आरोग्यामध्ये येत असतात. आता मानसिक आरोग्याबद्दल काही गैरसमज आहेत. मानसिक आरोग्याबद्दल काही गैरसमज आहेत की बाबा मनाने आजारी पडलेला व्यक्ती हा कुणाची तरी नजर लागली, कुणीतरी करणी बाधा केली, कुणाच्या समजा एखाद्याचा जवळच्याचा मृत्यू झाला तर तो त्या गोष्टीचा तणाव घेऊन तो मनाने रुग्ण हो- रुग्ण होतो आणि सारखा तणाव घेतल्यामुळं तो त्या डिप्रेशनमध्ये जातो आणि मनाने आजारी पडतो. सारखा विचार, मन त्याचं स्थिर नसतं, सारखं विचार असल्यामुळं त्याच्या मनामध्ये असा विचाराचा गुंता होतो. तो कुठेही कुठल्याही कामामध्ये योग्य असं त्याचं मन लागत नाही, योग्य पद्धतीनं कुठलंही काम करत नाही. जसं की समजा आता तुम्हाला जर इथं शिकवलं, तुमच्या डोक्यावर जर सारखा ताणतणाव जर असेल तर तुम्ही तुमचं लक्ष तुमचं सरनं शिकवलेल्या अभ्यासक्रमाकडे नसतंय. तुमचा सारखा विचार एकच की बाबा या गोष्टीचं कसं होईल, आता आपल्याला समजा आता परीक्षा जर जवळ आली तर परीक्षेचा ताणतणाव कसा आपण घेतो किंवा आपल्या परीक्षेमध्ये आपल्याला कसे मार्क जास्त पडतील याबद्दल आपण सतत रात्रंदिवस म्हणजे अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो. असं एरवी आपण तेवढं ताण घेत नाही अभ्यासाचा, पण परीक्षा जवळ आली की आपण कसं काय होईल परीक्षेमध्ये, आपल्याला येईल नाही येईल याची चिंता लागली. अशी चिंता ही सतत जर पंधरा ते तीस दिवसापर्यंत जर आपण कुठल्याही गोष्टीवर एकसारखा जर विचार करत असेल तर तो मानसिक रुग्णाकडे मानसिक रोगी होण्यासाठी तो सुरुवात झालेली आहे असं ग्राह्य धरल्या जातं. आणि त्यासाठी एक मानसिक टेलिमानसचा नंबर आहे, सर्वांनी लिहून घ्या, चौदा चारशे सोळा टेलिमानसचा नंबर आहे. जर असं कोणी ताणतणावामध्ये सतत जर असेल तर त्यांची माहिती या टेलिमानस नंबरला द्यायची. ही माहिती तुमची कुठेही शेअर केली जात नाही, कुठेही सांगितली जात नाही, तुमच्यापर्यंत आणि जो बोलणारा व्यक्ती आहे त्यापर्यंत सीमित असते. त्या तुम्हाला त्याचं समुपदेशन करून किंवा तुम्हाला जसा ताण कुठल्या गोष्टीचा आला, कशामुळे आला, आता याच्यावर पुढची उपाययोजना काय, याच्याबद्दल या नंबरवरून तुम्हाला मदत मिळते. तुम्हाला योग्य अशी कुठं उपचार होईल. अति जर ताणतणाव जर झाला, डोक्याला जर आला किंवा डिप्रेशनमध्ये राहून असे एन्झायटिक नावाचा एक रोग आहे, या ह्या रोगाचं सुद्धा निवारण या मार्फत केल्या जाते. आणि आपला हिंगोली जिल्ह्याचा जिल्हा रुग्णालय माहिती आहे, शासकीय जिल्हा रुग्णालय, तिथं ओपीडी नंबर एकोणपन्नास लिहून घ्या. ओपीडी नंबर एकोणपन्नास, शासकीय जिल्हा रुग्णालय हिंगोली.